आहे. आपण पोलीस भरतीचे GK चे सेशन बघतोय. या ठिकाणचं हे लेक्चर नंबर 12 आहे आणि आपल्याला आज बघायचं Panchayat Raj. Panchayat Raj म्हणजे काय? थोडक्यात ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, ज्यावर पोलीस भरतीला सातत्याने प्रश्न आलेले आहेत आणि आपल्याला ती बघायची आहेत. चला, ऐश्वर्याताई काय म्हणताय, तुम्ही खूप छान शिकवता, तुमच्या व्हिडिओमुळे माझी इंग्लिशची भीती कमी झाली. ओके, धन्यवाद धन्यवाद. चला, इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळं काही आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. पहिला मुद्दा, आपण जे हे पंचायत राज बघतोय ना, नेमकं याचं स्ट्रक्चर कसं आहे ते आपल्याला समजतंय का? आपण थोडंसं त्यावर काम केलं पाहिजे. बघा, राजकीय म्हणजे काय, जिल्हा प्रशासन नेमकं कसं असतं? तुमच्यातले बरेच जण हे ग्रामीण भागातून आणले असतील. ग्रामीण भाग नेमका कसं चालतं त्या ठिकाणचं प्रशासन? राजकीय, प्रशासकीय, विकासात्मक म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतर दुसरा एक प्रशासकीय, ज्याला खरं म्हणजे महसूल असं म्हणावं लागेल, आणि त्यानंतर असतं न्यायमंडळ. हे चार पद्धतीने ग्रामीण भागातलं प्रशासन चालत असतं, ही माहिती असलं लक्षात ठेवावं लागेल. सगळ्यात महत्वाचं, जे राजकीय प्रमुख असतात ना जिल्हा परिषदेचे, ते अध्यक्ष असतात. जिल्हा परिषदेचे प्रशासकीय प्रमुख तुम्हाला विचारले ना तर मुख्य कार्यकारी अधिकारी, यांना आम्ही CEO म्हणतो. आता जिल्हा परिषदेबद्दल बोलतोय मी इथे हे जिल्हा परिषदेचं. आता डायरेक्ट जिल्ह्याचं प्रशासकीय प्रमुख कोण? जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख विचारला CEO, पण जिल्हा प्रशासनाचा, जिल्हा परिषद वेगळी, जिल्हा प्रशासन वेगळं. जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जर विचारला तर तो जिल्हाधिकारी. मग त्यामध्ये महसूल, कायदा, सुव्यवस्था, म्हणजे तुमचं जे SP वगैरे आहे ना, यांच्यावर सुद्धा नियंत्रण कोणाचं आहे? कलेक्टरचं आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि न्यायमंडळ असतं, जिल्हा न्यायालय असतात, ते सुद्धा या ठिकाणी महत्वाचे कामं करत असतात. आता थोडंसं तुम्ही खाली आले, जिल्हा लेवलवरून थोडं तालुका पातळीवर आले तर काय होतंय? तालुका पातळीवर तुमचा पंचायत समितीचा सभापती असतो, इकडे प्रशासकीयमध्ये BDO असतो, महसूलमध्ये तहसीलदार असतो, आणि तालुका पातळीवर जे न्यायालय असतात त्यांना आम्ही सत्र न्यायालय असं म्हणतो. काय म्हणतोय? सत्र न्यायालय असं म्हणतोय. आता पंचायत समितीच्या खाली जे आहे ते ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतीचा प्रमुख सरपंच आहे, इथे प्रशासकीय प्रमुख ग्रामसेवक आहे ज्यांना आम्ही सचिव म्हणतो, आणि महसूलमध्ये तलाठी आहे. एक समांतर. आता इथे जर बघितलं ना, इथे खरं म्हणजे एक न्याय पंचायत नावाची एक कन्सेप्ट अस्तित्वात आणलेली होती, ती जास्त चालत नाही, पण हा एक मुद्दा होता इकडे न्यायव्यवस्थेमध्ये. आता तुम्ही ते तंटामुक्त समिती ज्या म्हणतो ना आपण, त्या थोडेसे येतील. न्याय गावातल्या गावामध्ये न्याय होणार. बघा बरं का, हे महत्वाचं आहे आणि हे कामाचं आहे. मी पुढे जातोय.
स्थानिक स्वराज्य संस्था बघा, आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, मुद्दा महत्वाचा आहे. लोकशाही आहे आपल्या देशामध्ये, आपल्या देशामध्ये संसदीय शासन पद्धती आहे. बघा, म्हणजे लोकशाही कोणती? संसदीय. अध्यक्षीय लोकशाही सुद्धा असते, अमेरिकेमध्ये आहे अध्यक्षीय. आता 26 नोव्हेंबर 1949 ला भारत राज्यघटनेचा स्वीकार करतोय. 26 नोव्हेंबर 1949, दोन तारखा फार महत्वाचे. स्वीकार 26 नोव्हेंबर 1949 आणि अंमलबजावणी 26 जानेवारी 1950. स्वीकार कधी झाला आणि अंमलबजावणी कधी सुरू झाली, दोन गोष्टी आहेत आणि दोन्हीही तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. विकासाच्या योजनांमध्ये स्थानिक जनतेला सहभागी करून घ्यायचं, विकास योजना यशस्वी होतात ही गांधीजींची कल्पना होती. म्हणजे थोडक्यात तुम्हाला प्रश्न असा येतो, पंचायत राजचं स्वप्न कोणी पाहिलं होतं? बघा, पंचायत राज स्वप्न कोणी पाहिलं होतं? हा, पंचायत राज हे नाव कोणी दिलं ते उत्तर पंडित नेहरू आहे, पण स्वप्न कोणी पाहिलं? महात्मा गांधी यांनी. लक्षात ठेवावं लागेल, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पुढे आपण जातोय. आता ही बाब लक्षात घेऊन स्थानिक पातळीवरचा कारभार जो आहे तो स्थानिक प्रतिनिधींच्या हाती सोपवला की चला गावाचा कारभार गावकऱ्यांच्या हातामध्ये, तुम्हीच तुमचं सरकार, आमच्या गावात आमचं सरकार असं. आता या ठिकाणी स्थानिक लोकांच्या हाती कारभार सोपवणं याला आम्ही काय म्हणतो माहिती का? विकेंद्रीकरण. सत्ता फक्त केंद्राच्या हातात नसणार किंवा फक्त राज्याच्या हातात नसणार, खाली जनता चालवणार आपला आपला कारभार, गाव लेवल, तालुका लेवल, जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा लेवल, मग तिथलचा शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल. विकेंद्रीकरण असं म्हटलं आपण त्याला. आता वैदिक काळात जर गेलो आम्ही तर तेव्हा ग्रामसभा असायच्या, त्यांच्या प्रमुखाला ग्रामणी असं म्हटलं जायचं. पुढे चाणक्यांच्या अर्थशास्त्रामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. मुखिया, कोतवाल यासारखी पदं मुघल कालखंडात होती हेही आम्हाला माहित असलं पाहिजे. मराठा काळामध्ये देशमुख, देशपांडे, कुलकर्णी, पाटील हे गावाचे प्रमुख कारभारी त्या काळातले अधिकारीच, टॅक्सेशन वगैरे त्या संदर्भातले, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातोय. 1870 मध्ये काय होतं? लॉर्ड मेयो गव्हर्नर जनरल हे आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव मांडतोय. लॉर्ड मेयोला आम्ही आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक असं म्हणतोय, माहित असलं पाहिजे लॉर्ड मेयो. आता लॉर्ड रिपनचं काम काय? हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा आणतोय, मग त्याला आम्ही जनक म्हणतोय. माहिती आम्हाला हे सगळं, मला वाटतं तुम्हाला बऱ्यापैकी आपण याच्या आधीच्या लेक्चरमध्ये शिकवलेलं आहे. आता दोन गोष्टी असतात, एक म्हणजे ठराव मांडणे आणि कायदा पारित करणे. दोन्हीमध्ये काय फरक आहे? ठराव मांडणे आणि कायदा पारित करणे या दोघांमध्ये काय फरक आहे?
तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गेले ना, ठराव मांडले जातात. वरती गेले विधानसभा, विधिमंडळ म्हणूया आपण, केंद्राचं राज्याचं, इथे सुद्धा ठराव मांडला जातो. त्याला म्हणजे तो कच्चा मसुदा, त्याला विधेयक असं म्हटलं जातं. खरं जर बघितलं ना, त्याला शब्द कायद्याच्या भाषेत काय विधेयक, कच्चा मसुदा जो असतो ना तो ठराव असतो. त्याच्यावर मतदान झालं, त्याचं रूपांतर कायद्यात होतं. म्हणजे ठराव हा कच्चा आहे, कायदा हा ते विधेयकाचं पक्क्या याच्यामध्ये रूपांतर होणं याला आम्ही कायदा असं म्हणतो. त्या कायद्यानुसार मग पुढे बऱ्याच गोष्टी चालत असतात. मग ते कायदा तयार झाल्यावर पुन्हा आहे ना, त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, कायद्यामध्ये कलमा असतात, हे जे कायदे असतात ना याच्यामध्ये कलमा असतात, आणि या कलमांचा आणखी डिटेल जे असतं ना ते नियमामध्ये दिलेलं असतं. नियम, रूल्स म्हणतो आपण त्याला. आर्टिकल्स समजून सांगण्यासाठी पुन्हा रूल्स असतात. ते थोडंसं आणखी तुम्ही अभ्यास करत गेले की तुम्हाला कळत जातं. पुढे मी जातोय. 1867 भारतातील पहिली मनपा, मद्रास मनपा. पहिली मनपा कधी आली? 1867 मध्ये मद्रास या ठिकाणी पहिली मनपा स्थापन होते. मुंबईचं लोकल बोर्ड कधीचं आहे? 1884चं. बघा, मुंबई लोकल बोर्ड. मग मुंबईची महानगरपालिका कधी स्थापन झाली? 1888. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. मुंबई मनपा अनेक वेळा प्रश्न आलेला आहे, तुम्हाला माहीत असला पाहिजे. पुढे आपण जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थेची कल्पना मांडली महात्मा गांधीजींनी, मात्र तो शब्द जो आहे पंचायत राज हा आणला पंडित नेहरूंनी. आपण जे पुस्तक बघतोय ना, सामान्य ज्ञान ठोकळा, फक्त पोलीस भरती स्पेशल, गणेश सुरेश काळे सर लिखित जीके पब्लिकेशनचा ठोकळा, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, किंवा कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन तुम्ही हे घेऊ शकता. बरेच जण पुस्तक विचारतायत त्यांच्यासाठी. आता स्थानिक स्वराज्य संस्था दोन प्रकारच्या आहेत बघा, एक शहरी आहे आणि एक ग्रामीण आहे. आता याच्यातली जी ग्रामीण आहे ना, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याला आम्ही पंचायत राज म्हणतो. म्हणजे पंचायत राज हा शब्द आहे ना फक्त ग्रामीणसाठी वापरतात, शहरीसाठी नाही. शहरीसाठी नाही. हा, शहरामध्ये नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांना नगरपालिका असं म्हटलं जातं. म्युनिसिपलिटीज. नगरपालिका हे नागरी भागातलं ते वेगळं, त्यांना नगरपालिका सगळ्यांना, म्हणजे तुम्ही नगरपंचायतीला, नगरपालिकेला, महानगरपालिकेला, नगर परिषदेला नगरपालिका म्हणणार. लक्षात आलं? ग्रामीणसाठी पंचायत राज शब्द आहे, शहरीसाठी नगरपालिका हा शब्द आहे. पुढे आपण जातोय. ब्रिटिशांच्या राजवटीपूर्वी भारतातली खेडी कशी होती? स्वयंपूर्ण होती. जुन्या काळामधली ती वस्तू विनिमय पद्धत माहिती आहे तुम्हाला, बार्टर सिस्टीम म्हणतोय आपण तिला. बघा, खेडी स्वयंपूर्ण खेडी. मात्र ब्रिटिशांनी आर्थिक नीती जी आणली, खेडी उद्ध्वस्त केली. 47ला आपलं स्वातंत्र्य आहे, दारिद्र्य, निरक्षरता, बेरोजगारी सगळ्या समस्या आहे. आणि मग 52 मध्ये समूह विकास कार्यक्रम, कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम CDP चालू होतोय. 1952 ला समूह विकास कार्यक्रम.
महत्वाचा आहे, तुम्हाला तो माहीत असला पाहिजे. समूह विकास कार्यक्रम 1940ला ग्रामपंचायतीचं संघटन होतंय, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता अनुच्छेद कशाला म्हणायचं? बघा, अनुच्छेद हा शब्द, याला समानार्थी शब्द काय? इंग्लिशमध्ये आर्टिकल, मराठीमध्ये कलम, आणखी मराठीमध्ये आणखी काही शब्द आहे सांगा मला. जे कलम आहे त्यांना अनुच्छेद म्हणतोय आम्ही. आणि राज्यघटना हा देशाचा मूलभूत कायदा आहे. सध्या तुम्ही बघताय निवडणुकांचं वार आहे, दररोजच्या भाषणामध्ये कुठेतरी राज्यघटनेचा उल्लेख होतोय. कोणी म्हणते राज्यघटना आम्ही जपणार, कोणी म्हणते राज्यघटना हे तोडणार मोडणार. चर्चा आहे. राज्यघटना किती महत्वाची आहे. म्हणजे देशाचा मूलभूत कायदा म्हणजे राज्यघटना आहे, देशाचा मूलभूत कायदा म्हणजे संविधान आहे. या संविधानानुसार चालतो देश आपला, हे माहीत असलं पाहिजे. आता 73वी घटनादुरुस्ती काय म्हणते? 1992 नुसार 24 एप्रिल 1993 ला पंचायत राज व्यवस्था घटनात्मक दर्जा आहे. आता यासाठीची समिती कोणती होती मला ते सांगा. चला, ते त्यांना माहिती आहे की घटनात्मक दर्जा कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार या ठिकाणी दिला, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. 1992 24 एप्रिल 1993 ही ती तारीख आहे. 24 एप्रिलला आम्ही कोणता दिवस साजरा करतो हे आम्हाला माहित असलं पाहिजे. भारी आहे, घटनात्मक दर्जा भेटतोय. पंतप्रधान आहे श्री PV Narasimha Rao. 24 April आम्ही साजरा करतोय पंचायत राज दिन. आणि आज रात्री 9 वाजता आणखी एक लेक्चर आपलं होणार आहे अर्थशास्त्रावरचं, भारतातलं दारिद्र्य आपण बघणार आहे. 9 PM live जे आहे ना, abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या सगळ्यांनी. abhyas katta, तिथे जाऊन अभ्यास करा. ग्रामपंचायत, पंचायत राज व्यवस्थेचा मूलभूत घटक कोणता, पाया कोणता पंचायत राजचा, तो जर तुम्हाला विचारला तर तुम्ही काय सांगणार, झेडपी की ग्रामपंचायत? तर ग्रामपंचायत मूलभूत घटक आहे. प्रश्न भारी येतो. छोट्या गावाचा कारभार पाहण्यासाठी कमीत कमी 7, जास्तीत जास्त 17 सदस्य आहे. राखीव जागांची तरतूद आहे. महिलांना आरक्षण आहे का हो ग्रामपंचायतीमध्ये? मला सांगा बरं. ग्रामपंचायतीमध्ये महिलांना 33% आरक्षण आहे का? ज्यांनी अभ्यास केलाय त्यांना सांगता येईल, ज्यांनी नाही केलाय त्यांना नाही जमणार. आता बघा लोकसंख्येनुसार कसं असतं, 1500 पेक्षा कमी असेल ना त्यांना 7 सदस्य, 1500 ते 3000 9 सदस्य, 3000 ते 4500 11 सदस्य, 4500 ते 6000 13 सदस्य, 6000 ते 7500 15 सदस्य आणि 7500 पेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर 17 सदस्य. लोकसंख्या आणि सदस्यांचं प्रमाण तुम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. 15-15चा फरक करा बस, 1500 पर्यंत 7, त्याच्या पुढे 1500 1500 1500 2 2चा फरक करत चला. बेस 1500 लक्षात ठेवा बस, ज्याला हे जमलं त्याचं उत्तर झालं. म्हणजे 1500 पर्यंत 7 सदस्य, त्याच्या पुढे जे 2 वाढणार आहे का ते 1500 लोकसंख्येला 2 वाढणार आहे, बस खतम, टाटा बाय बाय. काहीच लक्षात नाही ठेवायचं, काहीच लक्षात ठेवायचं नाही. किती जण म्हणजे हे सगळं कशाला पाठ करत बसतं, 3.5 बिन काही गरज नाही. 1500 पुढे 1500 गेले 709 होणार, त्याच्या पुढे आणखी 1500 गेले, बस बस बस.
शांतीत क्रांती करायला शिकायचंय. पुढे जातोय. राखीव जागा आहे, महिलांना 50% आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? किती जणांनी उत्तर दिले 50% आरक्षण आहे महिलांना? उत्तर चुकवू नका, उत्तर चुकवू नका. आमचं हेच गोळे, आम्हाला वाटतं आम्हाला सगळं येतं आणि आम्हाला बऱ्याच गोष्टी येत नाहीत. 50% आरक्षण महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लागू आहे असं म्हटलेलं आहे. राखीव जागांमुळे समाजातल्या सर्व घटकांना कारभारामध्ये संधी मिळते आहे, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके, गावाचा कारभार पाहायचा आहे, त्यासाठी पंच निवडले जातात. पंचांना निवडण्यासाठी प्रभाग वार्ड तयार केले जातात आणि निवड पद्धती ही प्रौढ आणि गुप्त मतदान पद्धती. प्रौढ म्हणजे 18 वर्षापेक्षा वरची लोक जी आहे ना ती मतदान करणार. तुम्ही सगळेजण मतदान करतायत, आपल्या आईवडिलांना सांगतायत सगळ्यांना मतदान करायला. मतदानाची टक्केवारी दुसऱ्या फेजमध्ये सुद्धा कमी झालेली आहे. ऊन वगैरे सगळ्या गोष्टी असेल, पण काही सगळी व्यवस्था केली सरकारने तुमच्यासाठी. मंडप टाकलाय, पाण्याची सुविधा केली आहे, सगळं सगळं आहे, सगळं. लहान बाळ असेल त्यांना सांभाळण्याची व्यवस्था सुद्धा मतदान केंद्रावर आहे, तुम्हाला माहित नसेल तर सांगतोय. ओके, सगळे दिव्यांगांसाठी सुविधा आहे, त्यांना घरी येऊन गाडी घेऊन जाणार, त्यांची ती व्हीलचेअर सगळ्यांसाठी आहे. 80 वर्षे प्लस वाल्यांना घरी येऊन मतदान तुमचं, तुम्हाला ती सुद्धा सुविधा दिली आहे बॅलेट पेपरची. प्रौढ आणि गुप्त मतदान आहे. मुंबई ग्रामपंचायत याला खरं म्हणजे आता महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 असं नाव याला दिलंय 2022 मध्ये. त्यानुसार हा कारभार चालतो. ग्रामपंचायती स्थापन कोण करतो? तुम्हाला आमच्या गावामध्ये ग्रामपंचायत नाही. आता गाव ग्रामपंचायत नसलेलं गाव नसणारे खूप कमी वाड्या वस्ती असतील, त्या सुद्धा कोणत्यातरी गावात समाविष्ट असेल, पण एक स्वतंत्रपणे तुमची एखादी वस्ती आहे तिथे आता ग्रामपंचायत स्थापन होणे इतकी बाबा लोकसंख्या होती, तुम्ही ग्रुपमध्ये आहात, तर पॉवर कोणाला या ठिकाणी? अधिकार विभागीय आयुक्तांना आहे. मात्र हा प्रस्ताव कुठे जाणार तोही मुद्दा महत्वाचा आहे. ग्रामपंचायत निर्माण करायची किमान लोकसंख्या असली पाहिजे 600, डोंगराळ भाग आहे लोकसंख्या असली पाहिजे किमान 300, कमी लोकसंख्या असेल तर मग गट ग्रामपंचायत स्थापन केली जाते. कोणी बघितली गट ग्रामपंचायत? कोणाच्या गावामध्ये आहे गट ग्रामपंचायत आहे का आपल्या आजूबाजूला? तुमची स्वतंत्र आहे की गट? आता मी ज्या गावातून येतो त्या गावामध्ये गट ग्रामपंचायत आहे, कारण आमचं गाव लहान आहे, आमच्या गावाला फक्त 2 सदस्य, दुसऱ्या गावामध्ये इतर सदस्य. निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. सदस्य मग 5 वर्षासाठी, तो भारताचा नागरिक असावा, वय कमीत कमी 21 असावं, नाव त्या मतदार यादीमध्ये असलं पाहिजे बरं का, त्याचं नाव फार महत्वाचं आहे त्या मतदार यादीमध्ये असणं. किमान 7वी उत्तीर्ण हा निकष टाकलेला आहे. ओके, 95 नंतरच्या उमेदवारांसाठी लागू नाही असं मात्र म्हटलेलं आहे. सरपंच आणि उपसरपंच ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख कोण आहे? प्रशासकीय विचार, तो ग्रामसेवक आहे. राजकीय प्रमुख कोण आहे? सरपंच आहे. बघा, ग्रामपंचायतीचे दोन प्रमुख असतात आणि मग ते सभासद आपल्यामधून एकाची निवड करायची असं ठरलं होतं, पण पुढे 2017 नंतर थेट निवडणूक होत आलेली आहे. बघा, ठाकरे सरकार सदस्यांमधून निवडणूक, फडणवीस सरकार थेट निवडणूक, अशा दोन गोष्टी त्या ठिकाणी थोडेसे लक्षात ठेवू शकता तुम्ही. महाविकास आघाडी सरकार होतं, सरपंचांची थेट निवडणुकीचा निर्णय त्यांनी घेतला होता. पुन्हा बरेच तिथे बदल होत गेले. आता सध्या आपल्याकडे थेट निवडणुकीचाच मला वाटतं कार्यक्रम चालू आहे. ओके, पुढे पंचायत राज संबंधित कोणता नियम लागू करायचा, रद्द करायचा याचे अधिकार राज्य शासनाला आहे. बघा बरं का, पॉवर अंतिम सत्ता. पंचायत राजमध्ये काय बदल करायचे, म्हणजे पंचायत राज हा विषय कोणत्या सूचीत आहे, तर तो राज्य सूचीत आहे हे लक्षात ठेवा. पंचायत राजचा विषय राज्य सूचीत आहे लक्षात ठेवा. सरपंच हे पद आरक्षित असल्यामुळे सर्वच समाज घटकांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते आणि ती निवड 5 वर्षासाठी असते. बघा बरं का, सरपंच आरक्षित 5 वर्षासाठी मुदत आहे. मुद्दा महत्वाचा आहे. जर अविश्वास प्रस्ताव दाखल करायचा असेल तर 1/3 सदस्यांनी तो ठराव मांडला पाहिजे आणि तेव्हा तो होणार. 1/3 सदस्यांना ठराव मांडावा लागेल. मग पदावरून खाली आणण्यासाठी तो ठराव किती मताधिक्याने पास झाला पाहिजे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला बोललोय आपण, सर्व विकास योजना राबवण्याची जबाबदारी खरं म्हणजे सरपंचांची आहे. अध्यक्षपद सगळे सरपंचच भूषवतात, ते नसतील तर उपसरपंच आहे. ओके, उपसरपंच पदाला मात्र आरक्षण नाही, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. उपसरपंच पद हे आरक्षित नाहीये, या मुद्द्यावर प्रश्न विचारला गेला आहे. तर ग्रामपंचायतीचं दैनंदिन कामकाज पाहायचं आहे, शासनाने नेमलेली व्यक्ती आहे, तिला आम्ही ग्रामसेवक म्हणतोय. म्हणजे तुम्हाला उद्या प्रश्न येईल की ग्रामपंचायतीचं दैनंदिन कामकाज कोण पाहतं, आणि बऱ्यापैकी आपल्याला माहित असतं. आता दैनंदिन आपला ग्रामसेवक किती दिवस बघायला भेटतो हा विषय वेगळा आहे, कारण ग्रामसेवकाकडे ग्रामपंचायतीपेक्षा जास्त कामं पंचायत समितीला झेडपीला जास्त असतात. एकाच वेळेस 2-2 3-3 ग्रामपंचायती असतात, तोही ते विषय आहेत. खूप सारे पदं ग्रामसेवकाची रिक्त आहेत, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. ग्रामसेवकाची नेमणूक झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी करतात आणि निवड जिल्हाधिकारी करतात. म्हणजे सिलेक्शन लिस्ट जिल्हाधिकारी देणार, पण फायनल मग हे जे आहे नेमणूक कोणत्या तालुक्यात द्यायचं, कुठे द्यायचं ते कोण ठरवणार, सीईओ ठरवणार. आता सचिव किंवा चिटणीस हा शब्द सुद्धा आहे, तो नोकर नाही बरं ग्रामपंचायतीचा, तो झडपीचा नोकर किंवा राज्य सरकारचा नोकर म्हणा, पण ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक हा नोकर नाहीये. काही जण चुकीचे अर्थ काढतात, तसं नाहीये. शासन आणि गावकरी यांच्यातला दुवा आहे ग्रामसेवक. वेतन जिल्हा निधीतून, बघा हा प्रश्न येतो, ग्रामसेवकाचं वेतन कुठून येतं? जिल्हा निधीतून येतं ग्रामसेवकाचं वेतन. आणि ग्रामसेवकावर बीडीओचं नियंत्रण आहे, नजीकचं. तसं पाहिलं तर ग्रामसेवक आणि बीडीओच्या मध्ये सुद्धा आणखी एक अधिकारी आहे जो थोडंसं कंट्रोल करतो. कोण माहिती? किती जणांना माहिती? म्हणजे वर बीडीओ आहे खरं म्हणजे, आणखी बीडीओच्या खाली इथे हे बीडीओ सुद्धा आता एक नवीन पद आलंय, इथे विस्तार अधिकारी नावाचं पद आहे आणि नंतर ग्रामसेवक, हे दोन पद आहे ग्रामसेवक आणि बीडीओच्या मध्ये, ते आम्हाला माहीत असले पाहिजे. ग्रामसेवक काय करतो? अंदाजपत्रक तयार करतो, दप्तर सांभाळतो, लोकांना आरोग्य, शेती विकास योजना याची माहिती देतो. ग्रामसेवक महत्वाचं आणि कामाचं आहे. आता ग्रामपंचायतीची कामं कोणती बघा बरं का, ग्रामपंचायतीची कामं कोणती? गावामध्ये रस्ते बांधणं, त्याची देखभाल करणे, दिवाबत्तीची सोय. बघा बरं का, ग्रामपंचायतीची कामं ही. आता याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, पुन्हा अनिवार्य कामं आणि ऐच्छिक कामं. काही कामं अशी जी करावीच लागतात, काही कामं अशी जी नाही केली तरी जमतात, म्हणजे ती काही कंपल्सरी नाही. स्वच्छता ठेवणं, सांडपाणी हे जवळपास एक कंपल्सरी काम आहे. रस्ते बांधणं नाही म्हणत आपण कंपल्सरीमध्ये, पण दिवाबत्ती, स्वच्छता, सांडपाणी, पिण्याचं पाणी, आता हे कंपल्सरीमध्ये येईलच असं काही नाहीये. बाजार, उत्सव, जत्रा, हा जन्म मृत्यू विवाहाची नोंद ही कंपल्सरी, ती करावंच लागेल. आरोग्यविषयक सोयी सुद्धा त्याच्यात येईल. शेती, पशुधन सुविधा आहे, झाडं लावणं, पर्यावरण रक्षण, उद्यानं, क्रीडांगण, शासकीय योजनांची अंमलबजावणी करणं ही कामं आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल ग्रामपंचायतीला पैसा कुठून भेटतो? कशाची जीवावर उड्या मारतात ग्रामपंचायतवाले? मुद्दा महत्वाचा आहे ना. का एवढ्या निवडणुकीला लोक खर्च करतात? सरपंच, सदस्य, सगळं खर्च पाणी होतो ना. हा, आता मग उत्पन्न कुठून भेटतं? घरपट्टी, पाणीपट्टी, व्यवसाय कर, यात्रा कर, आठवडे बाजाराचा कर, याच्यातून. मग एवढ्याने भागेल का? किती भेटणार घरपट्टीतून? आणखी काय? जमीन महसुलाच्या प्रमाणात राज्य सरकारकडून आणि झेडपीकडून काही अनुदान आहे. राज्य सरकारकडून अनुदान, याच्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो इथे नोंद नाहीये, जो वित्त आयोग असतो ना, वित्त आयोग, त्याच्याकडून खूप सारा पैसा भेटतो वित्त आयोगाकडून. आता कितवा वित्त आयोग चालू आहे, अध्यक्ष कोण आहेत ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. ग्रामसभा कोणाची? सर्व प्रौढ स्त्री पुरुषांची जी सभा आहे का तिला आम्ही ग्रामसभा असं म्हणतो आहे. सर्व प्रौढ स्त्री पुरुषांची. आता हा ग्रामपंचायत अधिनियम 58च्या कलम 7 अ नुसार ग्रामसभा, ग्रामसभेचं कलम 7 अ आहे. काय आहे? 7 अ हे ग्रामसभेचं कलम आहे. ग्रामसभेच्या वर्षातून आधी 4 सभा व्हायच्या, आता 6 सभा होतात. 26 जानेवारी, 1 मे, 15 ऑगस्ट, 2 ऑक्टोबर या महत्वाच्या सभा आहेत. आणि याचं लिगल जी जबाबदारी आहे ना ती खरं म्हणजे सरपंचांची बरं. कागद, नोटिसा ते काढणे सगळं ते काम करतात ग्रामसेवक, पण मुद्दा सरपंच. उद्या काही झालं सरपंचावर येणार. अध्यक्षपद सरपंचांचं आहे. ग्रामसभा मान्यता देते विकास कामं करायची असेल तर. त्यापूर्वी महिला सदस्यांची बैठक होती, तुम्ही कधी बघितली का तुमच्या गावामध्ये महिला सदस्यांची बैठक झाली म्हणून? म्हणजे ग्रामसभेपूर्वी की बाबा महिलांचे प्रश्न काय मांडले जातात का आपल्याकडे, की फक्त कागदावर आहे? किती जणांना वाटतंय की आमच्या गावात नाही, ग्रामसभेच्या आधी महिलांची एक मोठी बैठक होते, संपूर्ण गावातल्या महिलांच्या समस्या आधी त्या चर्चा होते त्याच्यावर, आणि मग त्या ग्रामसभेसमोर मांडल्या जातात त्या सगळ्या बाबी, आणि त्याच्यातून मग आमच्या गावाचा विकास होतो. आहे का महिलांचे प्रश्न? खरं म्हणजे खेड्यापाड्यामध्ये महिलांचेच खरे प्रश्न आहे. ते म्हणजे फक्त महिलांचे नसतात ते प्रश्न, ते पुरुषांचे सुद्धा असतात, पण ते महिला फेस करत असतात. लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. आता ग्रामसभा लोकांना ग्रामपंचायतीच्या कारभारावर नियंत्रण ठेवता येतं ग्रामसभेमुळे. म्हणजे गावात काय चाललंय, ग्रामसभेला खूप पॉवर आहे, आपल्याला माहित नाही, हा विषय वेगळा आहे. किंवा मग तुम्ही म्हणतात मला काय एकट्याला मी कशाला कोणा वाईट होऊ, किंवा गावातलं राजकारण, बऱ्याच गोष्टी असतात. ग्रामसभेला खूप सारे पॉवर आहे, खूप सारे पॉवर आहे, खूप सारे पॉवर आहे. पंचायत समिती तालुका स्तरावर आहे. आता ग्रामपंचायत झाली, पंचायत समिती प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आहे. दुवा आहे, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत दोघांना जोडणारी ही पंचायत समिती आहे. कायदा कधीचा आहे तो? पंचायत समिती आणि झेडपी दोघांसाठीचा कायदा आहे. कधीचा? 1961चा. पंचायत समितीची स्थापना या कायद्यानुसार झाली आहे. सर्व गावांचा विकास गट या ठिकाणी असतो हे माहित असलं पाहिजे, आणि तो कारभार पंचायत समितीमार्फत चालतो. बरं, या पंचायत समितीचा जे गट असतो त्याला काय म्हणतो आम्ही? त्याला गण म्हणतो. गण, बरोबर का? ते गट विकास अधिकारी हा शब्द आला त्याच्यावरून, गट विकास अधिकारी हा शब्द त्यावरूनच आला. आवाज येत नाही व्यवस्थित. समितीचा जे गट असतो त्याला काय म्हणतो? त्याला गण म्हणतो. गण, बरोबर का? ते गट विकास अधिकारी हा शब्द आला त्याच्यावरून. व्यवस्थित आहे ना आवाज? आवाज व्यवस्थित आहे तेजू भाऊ? हळू बोलू का? पंचायत समितीचा गट, त्याला गण आम्ही म्हणतो आहे. आणि इथे सुद्धा निवड प्रौढ आणि गुप्त मतदान. आता 50% जागा इथे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे. मागासवर्गीयांसाठी 27% जागा राखीव आहे. इतर जाती जमातींना त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सदस्यत्व आहे. पंचायत समितीचा कार्यकाल काय? हे बघा, झेडपी, ग्रामपंचायत, पंचायत समिती सगळ्या ठिकाणी 5 वर्षे, 5 वर्षे, 5 वर्षे. ओके, सगळ्या ठिकाणी 5 वर्षे. ग्राम ते सदस्यांचा सुद्धा 5 वर्षे, पंचायत समितीचा सुद्धा 5 वर्षे. आता तो नागरिक असावा, 21 वर्षे वय पूर्ण असावं, स्थानिक मतदार यादीमध्ये नाव असावं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पंचायत समितीबद्दल तेवढं माहित असलं पाहिजे. आणि यस, पोलीस भरतीची तयारी करायची आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय, तुमच्यासाठी पोलीस भरतीची फास्ट बॅच या ठिकाणी चालू केलेली आहे. आपण abhyas katta ॲप आहे, जाऊन जॉईन होता येईल. खूप सारे जण जॉईन करतायत, बरेच जण चेक करतायत, त्यांनी जॉईन करून घ्या. abhyas katta ॲप तुमच्या समोर आहे. बरं, मग आता पंचायत समितीमध्ये एक सभापती असतात आणि एक उपसभापती असतात. किती जण गेले कधीतरी पंचायत समितीमध्ये? बघा, महत्वाचं आहे.
पंचायत समिती सदस्यांपैकी एकाची निवड सभापती म्हणून आणि एकाची उपसभापती म्हणून. सगळ्यात महत्वाचे ते कार्यकाल फसवणार आहे. 2.5 वर्षाचा कार्यकाल असतो पंचायत समितीच्या सभापतीचा, 2.5 वर्षाचा कार्यकाल असतो, हे तुम्हाला माहित झालं पाहिजे. राजीनामा ते जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांकडे देतात, उपसभापती त्यांचा राजीनामा सभापतींना देतात. राजीनामे महत्वाचे प्रश्न आलेला आहे. आरक्षणाप्रमाणे बदल होतो, सभापतीच्या पदाला आरक्षण आहे. SC ST OBC सगळ्यांना, महिलांना आरक्षण राखून ठेवलेलं आहे. पंचायत समितीच्या बैठका कोणाच्या अध्यक्षतेखाली? सभापतींच्या. सभापती नसतील तर मात्र उपसभापती, लक्षात ठेवावं लागेल. अनुपस्थितीमध्ये उपसभापती. आणि पंचायत समितीच्या 1/4 सदस्यांनी जर जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास ठराव मांडला तर 7 दिवसाच्या आत बैठक होते आणि 2/3 बहुमताने जर तो मंजूर झाला तर मग तो सभापती असेल त्याच्या विरोधात, उपसभापती असेल त्याच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाला असं म्हटलं जातं, जर 2/3 बहुमत भेटलं तर. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तेच 1/3 ने मांडायचा, हे इथे 1/4 ने मांडायचं आहे, ग्रामपंचायतमध्ये 1/3 ने मांडायचं, 2/3 ने 4 ने 2/3 ने मंजूर करायचा आहे. पंचायत समिती प्रशासकीय प्रमुख बीडीओ, गट विकास अधिकारी, निवड एमपीएससी, नेमणूक राज्य शासन. निवड आणि नेमणूक मधला फरक माहिती आहे? निवड म्हणजे परीक्षा कोण घेतंय, फायनल लिस्ट कोण बनवतंय ती एमपीएससी करते निवड, सिलेक्शन. आणि नेमणूक ऑर्डर कोण देतंय, पोस्टिंग कोण करतंय, पोस्टिंग करतंय राज्य सरकार. पॉवर आहे त्या त्या डिपार्टमेंटला, त्या त्या विभागाला, म्हणजे इथे ग्रामविकास विभाग आहे त्यांना हे पॉवर असतो. आता गट विकास अधिकारी पंचायत समितीचा सचिव आहे. बघा, दररोजच्या कामकाजाचा अहवाल, पंचायत समितीचे अंदाजपत्रक हे कामं तो करत असतो, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. 7 विभाग असतात पंचायत समितीचे, 7 विभाग मला वाटतं हे तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. कधी गेले पंचायत समितीमध्ये तर असे बोर्ड लावलेले असतात, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, सांख्यिकी विभाग, प्रशासन विभाग, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, वित्त विभाग, फायनान्स डिपार्टमेंट, सार्वजनिक बांधकाम, पब्लिक वर्क डिपार्टमेंट, PWD, शेती विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग, इतरही काही असतात, पण हे 7 मुख्य विभाग या ठिकाणी आहे. इथे एक आणखी ग्रामपंचायत विभाग सुद्धा असतो खरं जर बघितलं तर. प्रत्येकासाठी एक अधिकारी आहे, त्यामध्ये एक असिस्टंट बीडीओ नावाचं पद सुद्धा आहे. बीडीओ जर काही रजेवर वगैरे गेले तर असिस्टंट बीडीओना त्या ठिकाणी तो कार्यभार भेटतो. आता पंचायत समिती काय करते? शेती संदर्भातल्या योजना आहे, आरोग्याच्या सोयी आहे, पाझर तलाव आहे, प्राथमिक शिक्षण आहे, जलसिंचन, पशुधन, हे सगळं तालुकाभरातलं, रस्ते, हस्तोद्योग, कुटीरोद्योग यांना प्रोत्साहन देणं, मग यासाठी काही निधी सुद्धा त्या ठिकाणी दिला जातो. समाज कल्याणच्या योजना, प्रस्ताव पाठवले जातात, ते झेडपीकडे पाठवले जातात, तिथूनही काही मंजुऱ्या भेटत असतात. उत्पन्न काय आहे? पंचायत समितीला स्वतःचं असं कोणतं उत्पन्न नाही आहे. मग कोण देतो पैसा पंचायत समितीला? तर जिल्हा निधीतून झेडपीकडून पैसा भेटतो, काही राज्य सरकारकडून पैसा भेटतो जमीन महसुलाच्या रूपामध्ये, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आता जे वित्त आयोग हे नवीन आहेत ना, यांनी झेडपी आणि पंचायत समितीचं खूप महत्व कमी केलंय. सगळा पैसा ग्रामपंचायतीला डायरेक्ट, कारण मध्ये जो पैसा होता, भ्रष्टाचार वगैरे ज्या गोष्टी होत्या त्यामुळे ते घडलेलं आहे. मित्रांनो, फक्त पोलीस भरती सामान्य ज्ञान ठोकळा सुरेश काळे सर लिखित जीके पब्लिकेशनचा बेस्ट आहे, तुम्ही वापरू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ऑनलाईन बोलत येईल किंवा कोणत्या पुस्तक दुकानावर जाऊन जीकेचा सगळा अभ्यास यामध्ये होणार आहे. चला इथे आपण थांबूया, पुढचे लेक्चर आणखी भेटतील abhyas katta ॲपवर. धन्यवाद.